Audio Jungle. Audio Jungle.
गल्लीच्या कृपाळूचा, गल्लीच्या कृपाळूचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जय भवानी मित्रमंडळ कापड बाजार यांनी गौरा गणपती उत्सवानिमित्त सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसादाचे आयोजन केले होते. या महापूजेचे आमंत्रण त्यांनी देऊन गणपती उत्सवाची शोभा वाढवण्यासाठी समस्त मित्रपरिवार, सामाजिक व राजकीय भाविकांना आमंत्रित केले होते. माजी नगरसेविका नीता सुनील माळी, शिवसेना पनवेल शहर प्रमुख प्रवीण पोपटराव जाधव, उद्योजक निलेश गणा ठाकूर यांसह मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि कार्यकर्ते यांनी या कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या दिमाखात खास केले होते. या कार्यक्रमाचे आयोजन पनवेल येथील कापड बाजार या ठिकाणी गणपती मंदिराजवळ करण्यात आले होते. श्रींची विसर्जनाची मिरवणूक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता मंडपातून निघणार आहे. दोन हजार तीन पासून हा उत्सव साजरा केला जात आहे. सत्यनारायणाच्या पूजेला महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी मंडळाच्या महिला आवर्जून उपस्थिती दाखवत नवीन नवीन असे साडी लुक करत असतात. यावर्षी देखील बंगाली साडीचा पेहराव करत महिला वर्ग आनंदी व भक्तिमय होऊन धमाल करताना दिसून आल्या. कापड बाजारचा जय भवानी मित्रमंडळाचा राजा असा जय जयकार करत माध्यमांशी संवाद साधला व समस्त पनवेलकरांना या गौरी गणपतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.